आणि महाराजांसाठी लोक मरायला तयार आहेत, बरोबर ना? ही माणसं मरायला काय धर्मासाठी होती का? कारण त्यासाठी आपल्याला शिवपूर्व काळात जर गेलो ना तर आपल्या लक्षात येईल की माणसं मरायला काय यांच्यासाठी तयार आहेत. तर त्यांना ठाऊक होतं जोपर्यंत शिवाजी महाराज आहे, जोपर्यंत संभाजी महाराज आहे, तोपर्यंत आपली किंमत आहे, तोपर्यंत आपल्याला सुरक्षा आहे, तोपर्यंत आपल्या आई बहिणी इथे सुरक्षित राहतील, त्यानंतर राहणार नाही. ही भावना लोकांमध्ये जेव्हा तयार होते की हे स्वराज्य माझं आहे, हे माझ्यासाठी काम करतं, माझ्या लोकांच्या उन्नतीसाठी काम करतं, त्यावेळेला प्रत्येक जातीचा माणूस मरायला तयार आहे. शिवाकाशी समाजाने न्हावी समाजाचा होता, तो काय मराठा होता नाही हो, मरायला का तयार आहे? कारण त्याला माहीत होतं की हे माझं स्वराज्य आहे, माझ्या राजाचं आहे. ही भावना तयार झाली म्हणून हे लोक काय झाले, मरायला तयार झाले. आणि मग या शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा इतिहास अशा पद्धतीने गोल गोल फिरवला आणि तो नेऊन कुठे आपटला तर धर्मात धर्मवीरमध्ये. आणि मग म्हणून मी विचारत असतो की संभाजी महाराजांचे पुढचे वारस, घरी जाऊन नक्की विचार करा, दुसरे शाहू आहेत आणि दुसऱ्या शाहूची मुंज ही नाना फडणीसाने पुराणोक्त पद्धतीने कटकारस्थान करून करून घेतली. आता ते भानगड सांगतो काय आहे. ब्राह्मण आणि क्षत्रियाला फक्त आणि फक्त वेदोक्त पद्धतीने उपविधी उपनयन विधी करण्याचा अधिकार आहे आणि बाकी सगळ्यांना कशामध्ये पुराणोक्त म्हणजे शूद्रांना पुराणोक्त पद्धतीने उपनयन विधी करण्याचा अधिकार आहे. मग जर समजा संभाजी महाराजांना तुम्ही म्हणता ते धर्मासाठी मरण पावले, मग त्यांच्या पुढच्या वारसाला तुम्ही शूद्रत्वाची वागणूक का दिली? बरं तोही अपवाद जाऊ द्या, संभाजी महाराजांचे अजून एक वारस आहे सातारचे आहेत, त्यांचं नाव काय माहिती का? प्रतापसिंह भोसले. अठराशे अठ्ठावीस साली प्रतापसिंह भोसल्यांनी क्षत्रिय कुलावतांस ही पदवीच लावू नये यासाठी आप्पासाहेब पटवर्धन आणि त्याच्या सगळ्या बागलबच्चांनी एक आघाडी उड-, उघडली आणि सांगितलं की त्यांनी क्षत्रिय कुलावतांस ही पदवी लावू नये कारण ती शूद्र आहेत. बहिष्कार टाकला, राजवाड्यावरती बहिष्कार टाकला, सातारच्या राजवाड्यात जाईना कोणी विधी करायला. शेवटी चिडून प्रतापसिंह भोसल्यांनी काय केलं, धार, उदयपूर, तंजावर आणि नागपूरच्या भोसल्यांकडे आपले प्रतिनिधी पाठवले आणि सातारच्या संस्कृत पाठशाळेमध्ये ऐतिहासिक असा न्यायनिवाडा झाला. मराठ्यांची बाजू मांडली सखारामनी, विठ्ठल सखारामनी, तर यांची बाजू मांडली गजेंद्र गडकरांनी. आणि मग ऐतिहासिक असा तिथे न्यायनिवाडा झाला. प्रतापसिंह भोसले स्वतः तलवार घेऊन उभे आहेत आणि तिथे शिक्कामोर्तब झालं की म्हणजे मराठे शुद्ध हे क्षत्रिय आहे आणि त्यांना क्षत्रिय कुलावतांस ही, ही पदवी लावण्याचा अधिकार आहे. हे असताना सुद्धा हे लोक गेले नाहीत. ह्या लोकांनी कुठलाही विधी राजवाड्यात केला नाही. उलट अठराशे एकतीस मध्ये ब्रिटिश गव्हर्नर जेव्हा मालकम भारतामध्ये आला, हे सगळे भेटायला गेले. काय म्हणे, तर म्हणे प्रतापसिंह भोसलेंनी आमच्या धर्मामध्ये हस्तक्षेप केला, त्यांना पदावरून खाली काढा. कोण? संभाजी महाराजांच्या थेट वारसांना तुम्ही शूद्रत्वाची वागणूक दिली. ज्या संभाजी महाराजांना तुम्ही आज सांगतात की ते धर्मविरोध आहे, ज्या शिवाजी महाराजांना तुम्ही सांगताय की ते धर्मविरोध आहे.
शाहू महाराजांचं वेदोक्त प्रकरण अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. दोन लेख लिहिले टिळकांचा, बावीस ऑक्टोबर एकोणीसशे एक आणि एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे एक, दोन लेख आहेत. बावीस ऑक्टोबरचा लेख असा आहे की म्हणे जगामध्ये कोणीही क्षत्रिय नाही आणि म्हणून मराठे शूद्र आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्माची रक्षा केली म्हणून आम्ही त्यांना क्षत्रियत्व दिलं. काय केलं? दिलं. काय शब्द आहे हा? शब्द प्रयोग भयंकर भयंकर आहे. दिलं, आम्ही तुम्हाला दिलं. पण शाहू महाराजांनी असा कोणता पराक्रम गाजवला ज्यासाठी आम्ही त्यांना क्षत्रियत्व द्यावं? हे टिळक लिहितात. मला टिळकांविषयी द्वेष पसरवायचा नाही, पण त्याच्यात मला मानसिकता सांगायची आहे की ही मानसिकता की छत्रपती शिवाजी महाराजांचं अखंड घराणं हे जणू काही शूद्र होतं, अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण करायचं. आणि दुसरीकडे आज शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना लोकमान्यता मिळते म्हटल्यानंतर मग आता म्हणायचं की ते धर्मवीर होते. वा वा, किती दुप्पटी गोष्ट आहे. मग कधी तुम्ही लोकांनी, माझं ह्यांना प्रश्न आहे, जे जे अशी प्रतिमा मलिन करतात त्यांना, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, मग माझा प्रश्न असा आहे, मग तुम्ही कधी गडकऱ्याचं खंडन केलं का हो? राजसन्यास लिहिणाऱ्या? तुम्ही कानिटकरांचं खंडन केलं? तुम्ही औंधकरांचं खंडन केलं? तुम्ही सावरकरांचं खंडन केलं? नाही ना. तुमच्यात हिंमत नाही ती, कारण ते तुमचे तुमचे लोक आहेत, तुमच्या मतीचे लोक आहेत, म्हणून तुम्ही त्यांचं खंडन करणं. हेच राजसन्यासमध्ये लिहिलेलं आहे बघा, हे वाचून दाखवलं, इतकं घाण आहे की वाचता पण येणार नाही. राजसन्यासमध्ये संभाजी महाराजांच्या तोंडी अत्यंत घाण शब्द घातलेली आहेत, अत्यंत घाण. महिला बसले मी वाचू सुद्धा शकत नाही. काय लिहिलं याच्यामध्ये? गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदू पादपतशाह छत्रपती श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज. नाही, संभाजी महाराज म्हणतात नाही, नाही साबाजी, ही हा माझा खिताब नाही. संभाजी म्हणजे केवळ, पुढचं वाचू शकत नाही, टिंब टिंब छट्टा. काशीची गंगा आणि रामेश्वरचा सागर एकवटून छत्रपतींनी बांधलेल्या राष्ट्रतीर्थाची श्री गंगा सागराची ज्याने व्याभिचाराच्या दिवाणखान्यातली मोरी बनवली तो हा संभाजी. वैराग्याच्या वेगाने फडफडणाऱ्या भगव्या झेंड्याला दारूबाजाचे तोंड पुसण्याचा दस्त रुमाल केला व महाराष्ट्र लक्ष्मीच्या वैभवाचा जरीपटका फाडून त्याची टिंबटिंब काचोडी केली. हे संभाजी महाराजांच्या तोंडी यांनी वाक्य घातले. मग ज्या गडकऱ्यांनी हे घातले त्यांचा यांनी साधा निषेध केला आजपर्यंत? ऐकलं तुम्ही कधी? नाही केला. ज्या सावरकरांनी काकतली न्यायाने छत्रपती शिवाजी छत्रपती झाला म्हटलं, त्यांचा निषेध केला कधी? नाही केला. का? कारण ते स्वकीय आहेत. आणि मग मुसलमानांच्या विरोधात उभं करायचं, कशासाठी उभं करायचं संभाजी महाराजांना? का उभं करायचं? काय भांडण आहे मुसलमानांसोबत? ज्यांना सत्तेचाळीस मध्ये जायचं होतं ते पाकिस्तानात गेले, ज्यांचं ह्या मातीवरती प्रेम होतं ते इथेवर आले. अशफाकुल्ला त्याच्यामध्ये आहेत.
कॅप्टन हमीद त्याच्यामध्ये आहेत, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम त्याच्यामध्ये आहेत. अनेक मुसलमान आहेत ज्यांनी ह्या मातीसाठी बलिदान दिलं. म्हणजे सगळे मुसलमान जणू काही शत्रूच आहेत. मग बघा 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 ते मुसलमानांची संख्या कशी वाढते, बघा बघा कसे वाढते ते. अरे बाबा, या देशाच्या पोलिसामध्ये, मिलिटरीमध्ये, ज्युडिशरीमध्ये, ब्युरोक्रेसीमध्ये, लोकसंख्येमध्ये सगळीकडे हिंदू मेजॉरिटी आहेत. कशाला भीती दाखवताय? कशाला संभाजी महाराजांचा वापर करताय तुम्ही तुमच्या राजकारणासाठी? त्याचं कारण असं आहे की एकदा संभाजी महाराजांची प्रतिमा निर्माण केली, लक्षात घ्या तुम्ही, त्याचं कारण काय आहे? एकदा संभाजी महाराजांची प्रतिमा निर्माण केली की मग ती जी काही मानवतावादी विचाराची जी तरुण पोरं आहे, हे विध्वंसक आणि दंगलखोर बनतात. आणि मग ती जी मुलं आहे ते एका विशिष्ट पक्षालाच वोटिंग करतात. हे त्याच्या मागचं खरं षड-, षडयंत्र आहे. ह्या जेवढ्या विंग्स आहेत, X Y Z A B C D, मला नाव कोणाचं घ्यायचं नाही, सगळ्या विंग्स ज्या आहेत ह्या काय करतात, अप्रत्यक्षपणे एखाद्या पक्षाला मतदान करण्याची मानसिकता निर्माण करतात. हेच इथल्या लोकांच्या लक्षात येत नाही महाराष्ट्रातल्या. हे त्याच्या मागचं खरं षडयंत्र आहे. आणि मग ते बघा, ते कापणार तरी एखाद्या विशिष्ट दुसऱ्या पक्षाला मतदान करणार नाही. हे त्याच्या मागची खरी खरी यंत्रणा आहे. आणि म्हणून माझं नेहमीच सांगणं असतं की बाबा, हा देश हजारो वर्ष गुन्ह्या गोविंदाने नांदलेला आहे, हजारो वर्ष हा गुन्ह्या गोविंदाने नांदला पाहिजे.